महाराज, याला साजूक सुख म्हणतात माऊली. साजूक सुख हे कोणालाच दिलं नाही भगवंताना, हे फक्त भक्ताकरता राखून ठेवलंय बरं का. <laughs> बाकीच्याला सगळं सिद्धी रिद्धी देतो भगवान परमात्मा, पण जे खरे भक्त असतात त्यांच्याकरता हे साजूक सुख म्हणले, निरंकुश तृप्ती म्हणतात. याच्याशिवाय खरी तृप्ती होत नाही महाराज. खुंटलिया धावा तृष्णेचिया. धन्यवाद. यानंतर आपल्या कोमलताई आहे ना हनुमंतगावच्या, आहे की इथं? बोलत येईल थोडं? हा, हरे राम हरे राम राम राम,
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे हरे हरे,
हरे कृष्ण हरे कृष्ण
कृष्ण कृष्ण हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे,
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव
भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय. सद्गुरुनाथ महाराज की जय. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यानमूलं गुरुर्मूर्ती, पूजामूलं गुरुर्पदं, मंत्रमूलं गुरुर्वाक्य, मोक्षमूलं गुरुर्कृपा. जयाचा जनी जन्म नामार्थ झाला, जयाने सदा वास नामात केला, जयाचे मुखी सदा नाम कीर्ती, नमस्कार माझा श्री ब्रह्मचैतन्य मूर्ती.
ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि, सद्गुरुं तन्नमामि. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देवा होय गुरु, पडिये देव भाव पुरवी वासना, अंती ते आपणा पाशी न्यावे, मागे पुढे उभा राही सांभाळीत, आली आघात निवरावे, योगक्षेम त्याची जाणे जड भारी, वाट दावे करी धरोनिया, तुका म्हणे नाही विश्वासाच्या मनी, पहावे पुराण विचारुनी. माझ्या विठोबाचं प्रेम असा प्रेम भावे का तो माझ्यासाठी सद्गुरु रूपात माझ्या भेटीला आला आणि माझं सगळं मागं पुढं उभं राहून मला सांभाळ. आणि आपल्याला वाटतं का असं का तो खरंच आपल्याला सांभाळतो म्हणून? आपलं लक्ष नसतं ना, त्याच्यामुळे आपल्याला वाटतच नाही तसं. जेव्हा एक भक्त सगळं हे करून भगवंताकडे गेला आणि त्यांनी त्याला मागचं आपलं जे काही करतो आपण ते सगळं आपल्याला चित्रपटासारखं दाखवितच असतो ना, मग त्यांनी सगळं दाखवलं. तेव्हा भक्तांनी भगवंताला प्रश्न विचारला, भगवंता मी तुझं एवढं नामस्मरण करतो पण तू मला सांभाळलं. आणि तो मग भगवंतानी दाखवलं त्याला की मी तुला कसं सांभाळलं. तेव्हा भगवंत त्यांनी बघितलं, तेव्हा तो म्हणतो, काय बोलतो भगवंता, दोन चार पावलं माझ्यासोबत आला आणि मला म्हणतो की मी तुला सांभाळतो. मग तेव्हा भगवंत म्हणाला, अरे नीट बघ, मी तुला तुझ्यासोबत आलेलो आहे. भक्त म्हणतो, चालणारे पावलं तर माझेच आहे. मग तेव्हा भगवंतानी त्याला दाखवलं, आपले किती पावलं चालायचे असतात संकटाच्या वेळी, किती चालतो आपण, आपली क्षमता असते तेवढी चालण्याची. 3-4 पावलं आपण चालतो आणि तो आपल्याला उचलून घेतो आणि आपणच त्याला प्रश्न विचारतो का भगवंत तू माझ्यासोबत होता? तेव्हा भगवंत म्हणतो, अरे अरे वेड्या, मी तुझ्यासोबतच होतो, पण तुझं चालण्याचे जे चालणारे पावले 2-3 तू थकून गेला, तेव्हा मी तुला खांद्यावर उचलून घेतलं. मग तेव्हा त्याला कळालं, आपल्याला पण उचलून घेतो, आपल्याला वाटतं आपलं तिकडं लक्षच नसतं ना. आपलं म्हणतो मी करतो, मी करतो, मी केलं म्हणून झालं, पण करून घेणारे सगळे ते असतात, पण आपलं कळतच नाही ना. मग केव्हा कळेल? मग तेव्हा लक्ष द्यावं लागेल ना. जेव्हा संकटाच्या वेळी छोटंसं मूल असतं, बाप त्याला खांद्यावर उचलून घेतो. आपण पण सद्गुरूंचेच लेकरं आहे ना, आपल्याला पण उचलून घेतात, पण आपल्याला जाणीवच नाही होत. आता इथं आईच्या आणि लेकराच्या नात्यामध्ये काय बोलायचं, तिथं बोलायला काही जागा नसते, ते फक्त अनुभवायचं असतं. जसं लेकरू आणि आईतलं प्रेम जसं ते एकमेक अनुभवतात तसंच आपल्याला अनुभवायचं आहे. काही सांगू शकत नाही, फक्त त्यांनी त्यांनी जास्तीत अनुभवायचं आणि आपल्याला ते मागे पुढे सांभाळणारे आहे एवढी जाणीव ठेवून नामस्मरण करायचं. त्यांनी सांगितलं म्हणून नाही, आपण आपल्या मनाने आवडीने आणि भावाने केलं तर आपलं लक्ष राहील ना, तसं नाही राहू शकत. त्याच्यासाठी आता इथं जे काय बोलून घेणारे, माझं योगक्षेम चालवणारे, ते आतमध्ये बसलेले, ते सगळं करून घेतात. इथं बोलणारं फक्त बोलणारं कोण आहे ते पण बोलणारे पण तेच बोलून घेतात. साळुंकी मंजुळ बोलत असे वाणी, शिकविता धनी वेगळाची. इथं मी नाही बोलत, ते बोलून घेतात. त्यामुळे आईच्या आणि लेकराच्या नात्यातलं मी काय वर्णन करू?
पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. याच्यानंतर हरिभक्त परायण रोहिणीताई अनर्थे. चला हरे.